प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या महा एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की इथे सावनी खूपच अस्वस्थ झालेली असते आणि खूप रडत असते. इकडे मात्र आदित्य पण मम्मा दार उघडणं म्हणून जोरजोरात ओरडत असतो. तेवढ्यात तिथे मुक्ता आणि सागर पोचतात. तर आता मुक्ता त्याला हात लावणार तेवढ्यातच ती थांबते आणि ती सागरला पुढे करते. त्यावर मात्र सागरनेही त्याला हात लावल्यावर तो खूप चिडतो आणि जोरात लांब व्हा माझ्यापासनं, काय बोललात तुम्ही माझ्या मम्माला, ती का रडती आहे एवढी, काय झालं आहे, आणि आजही तुम्ही तुमच्या बायकोचीच बाजू घ्यायला इथे आला असाल ना, मला कोणाशीच बोलायचं नाहीये, मला फक्त माझी मम्मा हवी आहे, असं म्हणून तो जोरजोरात रडू लागतो. इकडे मात्र मुक्तासुद्धा सावनीला आवाज देऊ लागते की सावनी दरवाजा उघड, आदित्य खूप रडतो आहे म्हणून. तर त्यामुळे आता तीसुद्धा टेन्शनमध्ये येते आणि इकडे मुक्ता सागरला सुद्धा सांगते की प्लीज तुम्ही पण आवाज द्या. सागरची इच्छा नसताना सुद्धा तो आदित्यसाठी सावनीला दरवाजा उघडायची रिक्वेस्ट करतो. इकडे मात्र सावनी दरवाजा उघडते पण तिच्यासोबत तिची बॅग असते. तेव्हा मात्र ती आदित्यला घेऊन तिथून निघण्याचा प्रयत्न करते. तर सागर आणि मुक्ता तिला अडवतात आणि विचारतात. तेव्हा ती म्हणते हर्षकडे चालले आहे मी. तर त्यावर ती म्हणते, मुक्ता म्हणते की सिरियसली त्यांनी इतकं काही केलं आहे आणि तरी पण तुम्ही त्याच्याकडे जाणार आहात. तर ती म्हणते त्यांनी केलं नाहीये, तू ते घडवून आणलेलं आहे आणि माझा हर्ष माझ्याशी नक्की लग्न करणार, असं म्हणून ती तिथून हर्षकडे जाण्यासाठी आदित्यला घेऊन निघून जाते. आणि आदित्य सागर अडवतो आदित्यला, परंतु आदित्य सागरला ढकलून देतो आणि मी मम्मासोबतच जाणार असं म्हणून तो तिचा हात पकडून तिच्यासोबतच निघून जातो. इकडे मात्र सागरला खूप वाईट वाटतं, परंतु आता मुक्ता त्याला अडवते, कारण आदित्य आत्ता काही त्याचं ऐकणार नाही हे मुक्ताला माहिती असतं. दुसरीकडे मात्र मिहिका बेडवर झोपलेली असते आणि त्याचबरोबर आता तिच्या मोबाईलवर हर्षचा फोन येतो आणि हर्षचा फोन आल्यावर मात्र ती खूप जोरजोराने ओरडू लागते आणि तिथे मिहीर असतो. तर मिहीर तिचा फोन उचलतो आणि मिहीर काहीच बोलत नाही, पण समोरनं हर्ष मात्र तिला विचारतो कशी आहे, तुला माझी फार आठवण येत असेल ना. तर त्यावर त्याचं सगळं फालतू बोलणं झाल्यावर इकडनं मिहीर जोरात ओरडतो आणि तो म्हणतो तुला पहिली आणि शेवटची वॉर्निंग देतो, यापुढे माझ्या होणाऱ्या बायकोला त्रास द्यायचा नाही आणि जर दिला ना तर तुझ्या घरात येऊन तुझा गळा दाबेल, असं म्हणून फोन ठेवायला त्याला इकडनं जोरात ओरडतो आणि फोन ठेवतो. दुसरीकडे मात्र फोन ठेवल्यावर हर्ष म्हणतो काय माणूस आहे हा, अजूनही याला त्या मिहिकाशी लग्न करायचंच आहे का, काय कळतच नाही, कसली चिकट माणसं आहे. दुसरीकडे मिहिका जोरजोरातच रडू लागते आणि त्यावर मात्र मिहीर तिला समजावून सांगतो की प्लीज तू रडू नको, अजिबात काळजी करू नको, इथं आम्ही आहोत ना सगळे तुझ्यासोबत, आणि तिला जवळ घेतो. परंतु मिहिकाला खूपच त्रास होत असतो. दुसरीकडे हर्ष विचारात असतो. तेवढ्यात मात्र मागून सावनी येते आणि सावनीला बघून मात्र आता हर्षला अजूनच संताप येतो, परंतु आदित्यसमोर तो काही दाखवत नाही आणि तिच्याशी प्रेमाने वागतो. तेव्हा इकडे सावनी म्हणते, जा बेटा तू तुझ्या रूममध्ये जाऊन जरा फ्रेश हो. आणि त्यानंतर आता सावनी त्याच्याशी बोलू लागते, मला माहिती आहे हे सगळं तू केलेलं नाही. तर तेव्हा तो म्हणतो, बघ ना सगळे इतके प्रॉब्लेम झाले, आजचा आपला दिवस खराब झाला, असं तो खूप तिला बोलू लागतो. तेवढ्यात मात्र सावनी म्हणते, पण हरकत नाही, आपण करूया नंतर लग्न, असं म्हणून ती पुन्हा लग्नाचा विषय काढते. तेव्हा मात्र आता हर्ष म्हणतो, हिला आता आहे ना अगदी स्पष्ट शब्दातच नकार द्यायला हवा, त्याशिवाय ही सुधारणार नाही. त्यामुळे तो जोरात आपला हात तिच्या हातातनं काढून घेतो आणि तो म्हणतो, एक गोष्ट लक्षात ठेवायची की मी तुझ्याशी लग्न करणार नाहीये, हा विषय आता इथेच संपला आणि आपल्यात जे काही होतं ते आता सगळं संपलं आहे. आणि आता लगेचच मी तुला जा म्हणत नाहीये, आली आहेस तर तुझी राहण्याची सोय होईपर्यंत तू थोड्या दिवस इथं राहू शकते, त्यानंतर तुला इथनं जावंच लागणार आहे, असं तो तिला धमकावतो आणि इथून निघून जातो. इकडे मात्र आता सावनी विचारात पडते. त्यानंतर ती विचारात पडल्यावर मात्र ती मनाशी ठरवते, मी काय एवढी साधी मुलगी नाहीये रडत बसायला, म्हणून ती मीडियाला फोन करते आणि इंटरव्ह्यूसाठी घरी बोलवते. दुसरीकडे मुक्ता मात्र खूप टेन्शनमध्ये असते, कारण झालेल्या सगळ्या गोष्टी तिला आठवत असतात. इकडे सागर पुन्हा तिला समजून सांगायला येतो, परंतु आता तिला खूपच टेन्शन आलेलं असतं की खरंच मिहिकाची अवस्था किती डेंजर झाली आहे आणि या सगळ्या गोष्टीमध्ये आपण आदित्यकडे दिवसभरात लक्षच दिलं नाही. तो किती खुश होता त्याच्या आईसाठी की त्याला आज एक छान फॅमिली मिळणार आहे. त्यावर मात्र सागरलाही खूप राग येतो की खरंच ही बाई बघतच नाहीये की माझ्या मुलाला किती त्रास होतो आहे. तेव्हा मुक्ता म्हणते, तिचं जाऊ द्या, पण आपल्याला आदित्यचा विचार करायलाच हवा. तर तेवढा तिकडे हॉलमधनं लकी आणि कोमल जोरजोरात दोघांना आवाज देऊ लागतात. तेव्हा मुक्ता सागर बाहेर येतात आणि तिथे टीव्हीवर सावनीचा इंटरव्ह्यू सुरू असतो आणि सावनी पुन्हा मुक्तावर वाटेल तसे आरोप करत असते आणि मिहिकाला सुद्धा वाटेल तसं बोलत असते. या गोष्टीचा मुक्ताला पुन्हा धक्का बसतो आणि तेवढ्यात तिथे इंद्रा आणि स्वातीसुद्धा पोहोचते आणि हा सगळा प्रकार बघून त्यांनाही फार वाईट वाटतं. तेवढ्यात तिथे सई पण येते, त्यामुळे टीव्ही बंद करतात आणि सई तिला म्हणते की तू प्लीज रडू नको, तू रडलेली चांगली दिसत नाही. आणि त्यावर ती सागरलाही ओरडते, तुम्ही तिची काळजी का नाही घेतली म्हणून ती रडली ना, आता मी तुम्हाला पनिश करणार आहे. तेव्हा तो तिला सॉरी बोलतो आणि काय पनिश करणार म्हणून विचारतो. तेव्हा ती म्हणते डोळे बंद करा आणि डोळे बंद केल्यावर मात्र ती तिच्या पप्पांना छान असा गोड पापा देते. तेव्हा मात्र सागर म्हणतो, अरे वा, ही तुझी पनिशमेंट होती का, मग तर खरं तर या पनिशमेंटची तुझ्या मुक्ताईला गरज आहे.
तर मग ती मुक्ताईला सुद्धा छान गोड पापा देते. तर सगळ्यांना खूपच छान वाटतं आणि घरातलं वातावरण थोड्या वेळासाठी का होईना शांत झालेलं असतं. तर इकडे मात्र सई आतमध्ये जाते आणि त्यानंतर मात्र सागर म्हणतो की मिहीर लग्नाला तयार आहे आणि हे ऐकल्यावर मात्र मुक्ता देवाचे आभार मानते. त्यानंतर आता इंद्रा पण म्हणते बस झाला आता त्या सवतीच्या लग्नाचं तयारी, आता आपल्या बहिणीच्या आणि धीराची लग्नाची तयारी करा, ते जास्त गरजेचं आहे असं म्हणून ती मुक्ताला समजावते. दुसरीकडे दुसऱ्या दिवशी सकाळी महिला मोर्चा सगळेजण मुक्ताच्या घरी येतात आणि मिहिका आणि मुक्ताच्या नावाने जोरजोरात ओरडू लागतात आणि मुक्ताच्या तोंडाला काळं फासणार. इतक्यातच तिथे इंद्रा पोचते आणि त्यांना मागं ढकलते. तेव्हा मात्र ते म्हणतात काय घडलंय काय नेमकं सांगा. तर तेव्हा त्या बायका सांगू लागतात की ह्यांनी कसा त्या दोघांना त्रास दिलेला आहे, सावनी आणि हर्षला. तेव्हा इंद्रा म्हणते या दोघांनी त्रास दिला आहे, ती सावनी कशी आहे माहीत आहे का तुम्हाला? माझी एवढीशी नात सोडून गेली होती इथे आणि ह्या माझ्या सुनेनी तिला सांभाळलं आहे, माझ्या लेकाला सांभाळलं आहे, या घराला सांभाळलं आहे असं ती बोलू लागते. पुढे मात्र त्या बायका म्हणतात अहो पण त्यांनी लावलेले आरोप. तेव्हा ते म्हणतात आरोप कसले, ती सगळी खोटारडी बाई आहे. आधी माझी म्हणजे मुक्ताचं लग्न होण्याआधी सागरची बायको होती, म्हणजे माझी पहिली सून होती, पण पैशासाठी माझ्या मुलाला सोडून गेली. हे सगळं सत्य ऐकताच त्या बायकांना त्यांच्या चुकीची जाणीव होती आणि त्या माफी मागू लागतात. परंतु इंद्रा म्हणते चालल्या कुठं, हिची कोण माफी मागणार, म्हणून त्या मुक्ताची पण माफी मागतात आणि एकमेकींना म्हणतात की महिला संघाचा कोणी गैरवापर घेत आहे, आता त्याचा काय परिणाम होईल हे ते आपण सावनीला दाखवूच असं म्हणून त्या तिथून निघून जातात. इकडे मात्र आता मुक्ताला खूपच अभिमान वाटतो इंद्राचा, त्यामुळे ती इंद्राच्या गळ्यात पडून खूप रडते. तर तेव्हा ती इंद्रा सागरला पण जवळ घेते आणि दोघांची समजूत काढते आणि त्यानंतर ती म्हणते अजून मी जिथे आहे, काळजी करायची गरज नाही. आणि त्यावर मात्र पुन्हा ती म्हणते की कोणी तुला हात लावला ना तर बघच. तर तेव्हा मध्येच सागर म्हणतो हां कोयत्याची शपथ. तर सगळ्यांना हसू काय आवडत नाही. इकडे मात्र स्वाती दोघांची दृष्ट काढते. दुसरीकडे मात्र इंद्रा म्हणते मला पण तुझा खूप राग येतो, पण तुझ्या चांगल्या वागण्याचा खूप राग येतो, इतकं पण चांगलं वागू नये. दुसरीकडे आता सावनी मात्र आरामात हर्षच्या घरामध्ये पार्टीबद्दल फोनवर बोलत असते, एक्झिबिशनबद्दल. तेवढ्यात हर्ष तिथे येतो आणि त्याला असं वागणं बघून खूपच संताप होतो. त्यामुळे तो तिला विचारते काय चालू आहे आणि इशाऱ्याने म्हणतो की फोन ठेव, मला बोलायचं आहे. परंतु ती थांब असं म्हणते. त्यामुळे हर्ष जोरात ओरडून बोलतो सावनी फोन ठेव, मला बोलायचं आहे. तर त्यावर मात्र ती फोन ठेवते आणि इकडे हर्ष आता तिला सांगतो की हे बघ, मी तुला वेळ दिली होती, पण आता अजिबात वेळ देऊ शकत नाही. तुला काय गरज होती माझ्या घरी मीडियाला बोलवायची? तर तेव्हा ती म्हणती, मी घाबरून जाणारी मुलगी नाही आहे रडत बसणारी, आणि असंही मी बघ काय करेन ते. तर त्यावर तो म्हणतो, तू मला धमकी देते का? तेव्हा ती म्हणते, नाही मी धमकी नाही देते, बरं बघ हात जोडते तुझ्या पुढे, सगळं जाऊ दे, पण आपण आज ना उद्या लग्न करूच ना. तर त्यावर तो अजून चिडतो आणि म्हणतो की तू आत्ताच्या आत्ता या घरातनं निघायचं बघ, तुझ्यावर दया दाखवली ना तेच चूक झाली. तेवढ्यात आदित्य तिथे येतो. आदित्यला बघताच सावनी घाबरते. तर ती म्हणते, जा बेटा तुझ्या रूममध्ये जा. तर तेव्हा हर्ष म्हणतो, ए इकडे थांब जरा, तुझ्या आईला आणि तुला आत्ताच सांगतो, उद्यापर्यंत तुमच्याकडे वेळ आहे, बॅगा भरा आणि इथनं निघायचं बघा. आणि असं म्हणून रागातनं तिथून निघून जातो. तर सावनी मात्र हर्षला थांबवण्याचा प्रयत्न करते, परंतु तो थांबत नाही आणि इकडे आदित्यजवळ बसून ती खूप रडू लागते. तेवढ्यात मात्र ती आदित्यला सांगते की तू काळजी करू नको, तो थोडा चिडला आहे ना, पण मी त्याच्याशी बोलेल, तो आता मूड चांगला झाला ना की राहील व्यवस्थित आणि करेल माझ्याशी लग्न. इकडे मात्र पुन्हा मिहू खूप रडत असते आणि मुक्ता सागर तिची समजूत काढतात. त्यावर ती म्हणते की मावशी काका तुम्हाला तुमच्यावर माझी जबाबदारी सोडून गेले होते आणि मी तुमचाच विश्वासघात केला, खूप चुकीचं वागले मी. तर तेव्हा सागर तिची समजूत काढतो आणि म्हणतो, जा तोंड धुवून ये. तर त्यावर ती वॉशरूममध्ये गेल्यावर इकडे सागर म्हणतो, तुम्ही काळजी करू नका, मी बोलेल त्या दोघांशी. तर त्यावर आता मुक्ताही त्याला thank you म्हणते. इकडे मात्र सागरला आदित्यची खूप काळजी वाटत असते, त्यामुळे तो खूपच विचार करतो. तेवढ्यात मुक्ता तिथे येते. मुक्ता म्हणते, तुम्ही त्याला काहीतरी ऑर्डर करून पाठवा ना इथनं, तुम्हाला बरं वाटेल. म्हणून तो त्याच्या आवडीचं खायला त्याला ऑर्डर करून पाठवतो. इकडे मात्र सावनी म्हणते की मी तुझ्यासाठी काहीतरी ऑर्डर करते, तुला भूक लागली असेल ना? तर आदित्य म्हणतो, हो, पण तू खाल्लंस तरच मी खाईन. त्यामुळे आता सावनी इकडे ऑर्डर करण्यासाठी मोबाईल ऑन करते. तेव्हा मात्र तिच्या मोबाईलमधनं काही ऑर्डर होत नाही. त्यामुळे तिला फार टेन्शन येतं की आता नक्कीच माझं बँक अकाउंट आणि कार्ड वगैरे ब्लॉक झालेले आहे, आता मी कसं ऑनलाईन ह्याला ऑर्डर करू. आणि तेवढ्यात मात्र बेल वाजते आणि एक बॉय तिथे येतो आणि तो पार्सल घेऊन आलेला असतो. तेव्हा ती विचारते, पण मी तर ऑर्डर केलं नाही, कोणी पाठवलं? तेव्हा तो सांगतो, सागर कोळीने. आणि ते पार्सल ती घेते, कारण आत्ता तिला त्या पार्सलची गरज असते. आणि मनातल्या मनात हळूच सागरला thanks पण म्हणते. त्यावर मात्र ती आदित्यलाही आतमध्ये घेऊन जाते. इकडे आता मिहिकाला फार विचार पडलेला असतो की ताईने आपल्याला किती अडवलं होतं, पण तरी आपण ताईचं ऐकलं नाही. आता आपल्याला या घरच्यांना त्रास होणार नाही असं काहीतरी केलं पाहिजे. त्यामुळे ती आता एक मनाशी मोठा निर्णय घेते. इकडे मात्र आदित्य सावनीलाही खाऊ घालतो आणि त्यानंतर आता ती म्हणते, बाळा तू आता खा आणि उद्यापासून स्कूलला जायचं, खूप सुट्ट्या झाल्या आहे. त्यानंतर मात्र आता ती मनाशी विचार करू लागते की पुढे काय करायचं. इकडे मात्र मुक्ता रूममध्ये येते आणि रूममध्ये आल्यावर मात्र आता ती मिहिकासाठी कॉफी आणलेली असते आणि ती रूममध्ये मिहिकाला सगळीकडे शोधू लागते, परंतु मिहिका तिला कुठेच दिसत नाही. त्यामुळे आता ती खूपच अस्वस्थ होते आणि मिहिकाला शोधू लागते, परंतु अचानक बाहेर पडताना तिला टेबलवर एक चिठ्ठी दिसते. त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असतं, ताई मी आत्ता घरातनं जात आहे, पण तू माझी काळजी करू नको, मी लवकरच परत येईल. आत्ता मला मिहिरशी लग्न करायचं नाहीये, मला थोडा वेळ द्या. त्यावर मात्र मिहिकाचं हे पत्र वाचून मुक्ताला फारच टेन्शन येतं आणि ती अक्षरशः कोसळते. पुढील भागात आपण बघणार आहोत की जो मेसेज तिने चिठ्ठीवर मुक्तासाठी लिहिलेला असतो तोच व्हॉइस क्लिप करून मिहिरला पाठवलेला असतो आणि मिहिर सागर आणि मुक्ताला तोच मेसेज प्ले करून दाखवतो. त्यावर लिहिलेलं असतं, मिहिर प्लीज मला थोडा वेळ दे, मी तुझ्याशी लग्न करू शकत नाही, मला थोडा वेळ हवा आहे, पण मी लवकरच परत येईल, ताईला सांग माझी काळजी करू नको, असं म्हणून त्याच्याकडे सुद्धा व्हॉइस क्लिप पाठवलेली असते. दुसरीकडे सावनी घरामध्ये विचार करत बसलेली असते. इकडे मात्र हर्ष तिला फोन करतो आणि तो सांगतो, एक काम कर, मी माझ्या बायकोसोबत गृहप्रवेश करणार आहे आज, तर तू उंबऱ्यावर मापटं ठेव. तर हे ऐकल्यावर मात्र सावनीला खूप आनंद होतो, त्यामुळे ती पळतच जाते आणि घराच्या उंबऱ्यावर माप ठेवते आणि त्यावर मात्र हर्षवर्धनच्या गळ्यामध्ये माळ असते आणि हे बघून आता सावनीला असं वाटतं की तो माझ्याशीच लग्न करणार आहे आणि तेवढ्यात तो म्हणतो, आणि ही माझी बायको, असं म्हणून तो एका बाईला तिच्या समोर उभं करतो. त्यामुळे आता सावनीला खूपच मोठा प्रचंड धक्का बसतो आणि आता ती बाई दुसरी तिसरी कोणी नसून हर्षने मात्र मिहिकाशीच लग्न केलेलं असतं आणि घरच्यांच्या काळजीपोटी मिहिकाने सुद्धा हाच पर्याय निवडलेला असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.